तर नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या चॅनलवरती dhruvika आणि मम्मा बाबावरती. आज आहे दत्तजयंती, तर आम्ही आलो आहोत मनवेपाडा गावातील दत्ताच्या देवळात. आणि इकडे आता एक जत्रा लागलेली आहे. बघा इकडे छान छान अशी खेळणी ठेवली आहे. ध्रुविकाला एक खेळणं घेतलेलं आम्ही आहे आम्ही आणि त्याच्यामध्ये लाईट पेटते. आईसोबत आहे माझ्या आई, मी आणि ध्रुविका आलेलो आहोत. आणि लांब लांब रांग लागलेली आहे पूर्ण. आणि हे आता आपण गाभाऱ्यावर प्रवेश घेतला. आईमुळे आम्हाला आतमध्ये डायरेक्ट प्रवेश मिळाला आहे. आणि ही दत्ताची सुंदर मूर्ती. आणि इकडे शूटिंग करायला मिळत नव्हतं कारण गर्दी भरपूर होती, तर ते पूर्ण धावपळ चालू होती. आणि हे बघा हा असं गाभारा आहे, मस्त सुंदर सजावट केलेली आहे देवळामध्ये. आणि इकडे आम्ही गेल्यानंतर तिकडे पालखी निघत होती, त्यामुळे पूर्ण असं घा- धावपळ झाली सगळी. आणि आता पुढे तुम्हाला थोड्या वेळाने बा
आता आम्ही दत्ताच्या देवळात आलो मनवेपाड्यामध्ये. आणि आता इकडे ध्रुविका माझ्यासोबत आई आहे. आम्हाला दर्शन झालंय, खूप गर्दी होती पाठीमागे बघा, भरपूर गर्दी आहे. तर आता आपण चला पुढे भेटूया.
दर्शन घेतल्यानंतर आम्ही इकडे बाजूला बाहेर पडलो. त्याच्यानंतर इकडे जो खाद्यपदार्थांचे स्टॉल लागले, तिकडे वेगवेगळ्या प्रकारचे खाद्यपदार्थ होते, लाडू होते, परत तुम्हाला बर्फी होती, त्याच्यानंतर म्हैसूर होतं सगळं. तर त्यामध्ये आम्ही हा फक्त सूत्रपेनी पाव किलो घेतली, आईला हवी होती म्हणून. आणि हा देवळाचा परिसर आणि सुंदर चव होती या सगळ्या पदार्थांची. योगिता कामावर गेल्यामुळे योगिता आली नाही. आता आम्ही घराकडे जात आहोत. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा.